ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाणी भरण्यासाठी गेलो होतो शेतामध्ये. तर इथं ड्रम भरून घेत जात आहे मित्रांनो. तर आहे आपण शेतामध्ये, शेतामधून पाणी भरून घेऊन जात आहे घरी. भावांनो, विहिरीत पण पाणी कमी असल्यामुळे पण आपण काय करणार आहे, जेवढं आहे तेवढं पाणी तर आपल्याला पिण्यासाठी व आपली घेऊन जाते मित्रांनो घरी. कारण की पाण्याची टंचाई खूप वाढली आहे मित्रांनो. जसं ऊन तापतं तसं पाणी कमी होत चाललं आहे, म्हणून हे गावामध्ये पाणी येत नाही नळांना, कारण पाणी नाही येत, पाणी येत टंचाई. तर आपली ही बैलगाडी घेऊन जाऊ शेतामध्ये. तर बैलगाडी घेऊन येड मागं पाहू पाहू ड्रम भरून घेऊन चाललो मित्रांनो. आपल्या पिण्यासाठी व वापरण्यासाठी पाणी आपल्याला भरपूर लागतं मित्रांनो, जेणेकरून पाणी प्यायला पण लागतो, आंघोळीला लागतो, परत कपडे धुवायला लागतो, परत आंघोळीसाठी लागतो मित्रांनो. एवढं पाणी आपण कुठून आणणार? तर जेवढं आहे तेवढ्यातच आपल्याला करावं, ॲडजस्टमेंट करावं लागेल. पाण्याची टंचाई खूपच वाढली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण पाण्यापासून लय हाल होत आहे मित्रांनो. तर आपण पाणी असं जपून वापरलं पाहिजे, कारण जेणेकरून आपल्याला पावसाळा जोवर लागत नाही तोवर पाण्याची टंचाई राहणार आहे. एकदा पावसाळा सुरू झाला मग पाण्याचा आपल्याला जास्त ताण येणार नाही. अशा पद्धतीने आपण बैलगाडीमध्ये सकाळी सकाळी आलो पाणी नेण्यासाठी, आणि पाणी आपण स्वयंपाक पण बनवू शकणार नाही आणि परत पाणी काही आपण वापरू शकणार नाही. म्हणून आपल्याला पाणी आणावं लागणार आहे. किती केलं तरी कुठून कुठून तरी पाणी आपल्याला विकत जरी आणावं लागेल तरी पाणी घ्यावं लागणार आहे मित्रांनो. कारण पाण्याशिवाय आपल्याला काही होऊ शकत नाही. जेवणात म्हणा, परत स्वयंपाक करण्यासाठी पाणी लय लय असतो. तर पाणी आपल्याला टायमाटायमावर प्यायला लागतं. परत आपल्याकडे बकरे आहेत, परत बैल आहेत, त्यांना पाणी पिण्यासाठी तर लागणारच आहे पाणी. म्हणून आपल्याला शेतातून जेवढं आहे आपल्या शेतात विहिरीत पाणी, तेवढं आपण थोडं थोडं घेऊन येणार आहे रोजचं थोडं थोडं. तशा प्रकारे आपल्याला जसं वाटलं तसं बैलगाडीत भरून आणा पाणी, ड्रम घेऊन जाता, ड्रमसोबत घेऊन जाता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने रस्त्याने जात आहे मित्रांनो. पाहू शकता. डोंगराच्या कडेने रस्ता आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, टाटा, बाय बाय.